परमहंस सद्गुरू स्वामी मकरंदनाथ महाराज यांचं प्रवचन 20 जुलै. आनंदात राहण्याची कला. खरे तर आत्म्याचे स्वरूपच आनंदाचे आहे. जीवालाही सुख हवे असते, आनंद हवा असतो, त्यामुळेच आपल्याला आनंदाची आस आहे. सर्व शास्त्रे व संत देखील आपले स्वरूप आनंदाचे आहे असे सांगत असले तरी आपल्याला त्याची साक्षात प्रचिती नसते. दुसरे म्हणजे स्वरूपाचा हा आनंद कसा मिळवायचा ते आपल्याला माहीत नसते. तिसरे म्हणजे व्यवहार करताना आपल्या मनाला इतके उलटसुलट धक्के बसतात की त्यातून दुःखाचेच चिंतन घडू लागते. आपण कर्म केल्यावर सहजच त्या कर्मापासून फळाची अपेक्षा ठेवतो. ही अपेक्षा पुरी झाली नाही की त्यातून दुःख निर्माण होते, किंवा ज्यांच्यासाठी आपण कर्म करतो त्या व्यक्तींकडून आपल्याला काही प्रतिसाद अपेक्षित असतो, तो तसा मिळाला नाही तरी देखील आपण दुःखी कष्टी होतो. अशी कोणतीही कारणे असोत, पण दुःखाचे चिंतन करण्याची मनाला सवयच जडून जाते. यावर उपाय काय? आपल्याला सवय करावी लागेल की जीवनामध्ये दुःखाचे प्रसंग आठवूच नयेत. त्याऐवजी जीवनामध्ये सुख शोधण्याचा सराव करावा. मधमाशी जशी सर्व प्रकारच्या फुलांमधून केवळ मधच गोळा करत राहते, तसे आपणही प्रत्येक प्रसंगातून काही ना काही चांगले आणि सकारात्मक घेण्याची दृष्टी विकसित करावी. दैववशात आपल्या जीवनामध्ये काही दुःखे जरूर संभवतात. स्वतःचे किंवा जवळच्या व्यक्तीचे आजारपण, संपत्तीची हानी, अत्यंत अपमानास्पद प्रसंग, अशावेळी देखील चित्तवृत्ती स्थिर व शांत ठेवून भगवंतांवर विश्वास ठेवून आलेल्या प्रसंगाला सामोरे जावे. परिस्थिती बदलण्याचा यथाशक्य प्रयत्नही करावा. त्या प्रयत्नांच्या पश्चात जे घडेल त्याचा शांतपणे स्वीकार करावा. पूर्वी अनुभवलेली दुःखे आठवत न बसता चालू जीवनात आनंद शोधण्याचा अभ्यास करत जावा. Forgetting is an art. इतरांनाही यथाशक्य आनंद, समाधान देण्याचा प्रयत्न करावा.
संतांकडून श्रवण, सद्ग्रंथांचे वाचन, चिंतन, ईश्वरावर अढळ श्रद्धा, ध्याननामादी साधना, आपल्या वाट्याला आलेली कर्मे ईश्वरार्पण बुद्धीने करणे असे जीवन असावे. दुसऱ्याच्या वर्मावर तसेच दोषांवर कदापि बोट ठेवू नये. जेव्हा दुसऱ्याकडे आपण एक बोट दाखवतो तेव्हा उरलेली बोटे आपल्या स्वतःकडे वळलेली असतात हे समजून असावे. दोषदृष्टीचा त्याग घडल्याशिवाय आपल्याला जीवनात आनंदात राहणे शक्य होणार नाही. एखादी खिन्न, उद्विग्न, सतत दुसऱ्याचे दोष पाहणारी दृष्टी असलेली व्यक्ती ही स्वतः त्रस्त, व्यग्र तर असतेच, शिवाय आजूबाजूचे वातावरणही बिघडवते. साधकाने तर या बाबतीत फार सावध राहणे गरजेचे आहे. जे घडून गेले आहे त्याबद्दल ते असे कसे झाले अशी वारंवार चर्चा करत बसण्यापेक्षा सारासार विचार करून त्या बाबतीत योग्य तो निर्णय घेऊन मोकळे व्हावे, ज्यामुळे मनात क्षोभ, क्रोध, लोभ, चंचलता निर्माण होईल अशी संभाषणे, बातम्या, वाङ्मय यापासून कटाक्षाने दूर राहावे. अशा प्रकारे जीवनामध्ये सर्व बाजूने आपण जपून राहू आणि पारमार्थिक विचाराने कालक्रमणा करू तर अशा जीवनात दुःखाचा लवलेशही राहणार नाही. आपले जीवन संतांना अभिप्रेत आहे तसेच घडेल यात तिळमात्र शंका नाही. परमहंस सद्गुरु स्वामी माधवनाथ महाराज की जय. सब संतन की जय. जय जय रघुवीर समर्थ.